नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा आणि घडामोडीचा. मंडळी, साधारणपणे कुठल्याही राजकीय पक्षाचे नेते किंवा पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, मंत्री असा कुठल्याही स्तरावरचा नेता ज्यावेळी एखादं भाषण करतो, बोलतो, त्यावेळी त्या भाषणातलं किंवा बोलण्यातलं राजकारण आपल्यापर्यंत अधिक पोहोचवलं जातं. म्हणजे ज्यावेळी बातमी छापून येते त्यावेळी त्यातला जो मुख्य भाग असतो तो राजकारणावर आधारित किंवा राजकारण केंद्रित किंवा राजकारण प्राधान्य देणारा असतो. त्यामुळे मग ह्या सगळ्या मंडळींनी कितीही चांगलं अभ्यासपूर्ण किंवा विषयाला धरून भाषण केलं तरी ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही आणि मग आपणही अशा भाषणांकडे दुर्लक्ष करतो. सगळीकडेच राजकारण असं आपण म्हणतो आणि ते सगळं सोडून देत असतो. बरं झालंय काय की बातमी राजकीय विषयाचीच होते किंवा टीका टिप्पणीची किंवा नकारात्मकतेची, चिमटे काढले, हल्ला चढवला, टीका केली, कोपरखळी मारली वगैरे वगैरे अशा आशयाचीच बातमी होत असल्यामुळे हळूहळू राजकारणी सुद्धा बोलताना त्याच्याकडेच आपलं सगळं लक्ष देतात आणि मुख्य विषय किंवा जे लोकहिताचं आहे किंवा जे लोकोपयोगी आहे, जे विषयाला धरून आहे, त्याकडे राजकारण्यांचंही दुर्लक्ष होतं. असंच काहीसं झालेलं आहे. दिनांक 24 जानेवारी शुक्रवार म्हणजे काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. नुकतंच ते शिर्डीला आले होते. आता परत अगदी जेमतेम 8 दिवसाच्या अंतराने महाराष्ट्रात आलेले आहेत. अमित शहा यांचं एक स्वतःचं वेगळं व्यक्तिमत्व आहे. भारतीय राजकारणात एक स्वतःचं स्थान आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, गुजरातमधले कार्यकर्ते, तिथले गृहमंत्री, मग भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि एक प्रभावी केंद्रीय गृहमंत्री आणि एक चतुर कसबी राजकारणी अशी अल्पावधीत ओळख अमित शहा यांनी आपल्या व्यक्तिमत्वाची ओळख करून दिलेली आहे. अमित शहा यांचं जे कार्यालय आहे त्याच्या मागे जे फोटो आहेत त्यात एक स्वातंत्र्यवीर सावरकर आणि आर्य चाणक्य असे 2 फोटो आहेत आणि थेट बोलणारे म्हणून अमित शहा यांची ओळख आहे. असे अमित शहा हे नाशिक जिल्ह्यातल्या मालेगावमध्ये आणि मुंबईत गोरेगाव या 2 ठिकाणी आले होते आणि मग ते त्र्यंबकेश्वरला गेले, तिथेही ज्योतिर्लिंगाचं त्यांनी पूजन केलं. या दोन्ही ठिकाणी त्यांची भाषणं झाली. स्वाभाविकपणे त्यांच्या भाषणाचा वृत्तांत आजच्या वर्तमानपत्रात आणि कालपासूनच वृत्तवाहिन्यांवर आणि सोशल मीडियात येणं सुरू झालेलं आहे. जो थ्रस्ट आहे तो शरद पवार यांच्यावर टीका केली. एकूणच शरद पवार यांनी कृषी मंत्री म्हणून काय मिळवलं, काय केलं याची त्यांनी जमा खर्चाची बाजू मांडली आणि महाराष्ट्रातल्या सहकाराची वाट कोणी लावली याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अशा स्वरूपाच्या बातम्या आलेल्या आहेत. आता हे खरं आहे की अमित शहा या आशयाचं बोललेले आहेत, त्यांनी थेट काही विषयांचं चर्चा केलेली आहे. पण नेस्को गोरेगाव येथे जे अमित शहांनी भाषण केलं ते भाषण आपण अतिशय काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे. सहकार, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे आणि त्या सहकार वर्षाचे म्हणून काही कार्यक्रमांची सुरुवात त्यातून झालेली आहे. एक गेले म्हणजे 2024च्या निवडणुका होण्यापूर्वीच एक राष्ट्रीय स्तरावर अर्बन कोऑपरेटिव्ह बँका आणि त्यानिमित्ताने एकूणच सहकारी पतसंस्था आणि विविध प्रकारच्या ज्या सहकारी संस्था आहेत त्यांचं सबलीकरण करण्याकरता त्यांना तंत्रज्ञान मिळावं, त्यांच्या कारभारात पारदर्शकपणा यावा, तसंच त्यांना कुशल मनुष्यबळ मिळावं याकरता एक नोडल एजन्सी असावी अशा प्रकारचा एक प्रस्ताव आला. मुळातच एक आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, परत मोदी सरकारचं जे वैशिष्ट्य आहे त्यातनं राष्ट्रीय स्तरावर पहिल्यांदा सहकार मंत्रालय स्थापलं गेलं आणि त्या सहकार मंत्रालयाच्या आधारे सहकार म्हणून जो काही एक सगळी चळवळ आहे ती नीट चालावी याकरता या नोडल एजन्सीचं काम सुरू झालं. निवडणुका आल्या, थोडंसं काम काही म्हणजे आचारसंहिता आणि अन्य कामामुळे ते काम मागे मागे पडलं नव्हतं, पण गती धीमी निश्चित झाली होती हे मान्य करावं लागेल. आता त्या नोडल एजन्सीच्या कार्यालयाचं काल त्यांनी मुंबईत उद्घाटन केलं, एका दिनदर्शिकेचं उद्घाटन केलं आणि त्या निमित्ताने केलेलं भाषण हे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी, विशेषतः महाराष्ट्रातल्या सगळ्या मंडळींनी काळजीपूर्वक बघितलं पाहिजे. अमित शहा यांनी आपल्या भाषणाचा उल्लेख असा केला होता की सहकार महाराष्ट्र काय आहे, तर महाराष्ट्र ही सहकाराची काशी आहे. मंडळी, स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तातडीने, कारण अनेक सहकारी संस्थांना 100 वर्ष 70 वर्ष होऊन गेलेली आहेत, काही 50 पार केले गेलेले आहेत, पण महाराष्ट्रात सहकाराची चळवळ ही एकूणच महाराष्ट्राचा जो त्यावेळेचा जो स्वभाव होता की काही ना काही करत राहिलं पाहिजे, लोकांच्या सबलीकरणाकरता, लोकांना स्वावलंबी करण्याकरता, म्हणजे आत्मनिर्भर करण्याकरता ग्रामीण स्तरावर, निम ग्रामीण स्तरावर, तालुका स्तरावर, गाव पातळीवर चळवळी उभ्या केल्या पाहिजे. त्यातनं सहकाराची चळवळ सुरू झाली आणि मग एका अर्थाने महाराष्ट्रात सहकार चळवळ रुजली, ती विस्तारली, त्याचा खूप मोठा वृक्ष झाला. देशभरात जर अधिक जोमाने सहकार चळवळ कुठे चालत असेल तर ती महाराष्ट्रात चालते, मग गुजरातमध्ये आणि मग कर्नाटक, गोवा या प्रामुख्याने राज्यात, उर्वरित भारतातही चालते. पण महाराष्ट्र हे सहकाराचं केंद्रबिंदू आहे, कारण परत महाराष्ट्रातला जो संस्कार आहे, महाराष्ट्रातली जी स्वभाव आणि वृत्ती आहे ती सहकाराला पोषक आहे. त्यातून मग पतसंस्था, बँका, सूतगिरण्या, विविध प्रकारच्या म्हणजे दूध सहकारी तत्वावर सुरू झाल्या, डेऱ्या, असं सगळं सुरू झालं.
दुर्दैवाने हा सगळा सहकार नीट चालत असताना राजकारण्यांनी ह्याकडे लक्ष देण्यास सुरुवात केली आणि मग राजकारण्यांच्या लक्षात आलं की सहकार सुद्धा मतपेटी आहे. मग साखर कारखानदारी, त्या साखर कारखानदारीचं वर वर्चस्व, मग कोणाचा ऊस घ्यायचा कोणाचा ऊस घ्यायचा नाही, असं सगळं जे काही राजकारण आहे त्यातून परत एकदा मतपेटीची गणित आणि मग ग्रामपंचायती, गावं, तालुके त्या सहकारी चळवळीच्या आधारे आपल्या मुठीत ठेवायचे आणि आपल्याबरोबर जे राहतील त्यांना सवलती द्यायच्या, जे राहणार नाही त्यांच्या सवलती नाकारायच्या, किंबहुना त्यांच्या चळवळी कशा मोडून पडतील, त्यांचे सहकार तत्वावर चालणारे उद्योग व्यवसाय कसे बंद पडतील, अशा प्रकारचंही एक वातावरण काही काळ महाराष्ट्रात होतं. त्याचप्रमाणे काही नागरी सहकारी बँकांमधले घोटाळेही गाजले गेले. माधवपुरा बँक असेल, पेण अर्बन असेल, CKP bank असेल, असे घोटाळेही गाजले गेले. त्यामुळे एकूण सहकार म्हणजे काहीतरी विचित्र आहे, सहकार म्हणजे काहीतरी वाईट आहे, सहकार म्हणजे विकृती, अशा प्रकारची एक धारणा काही प्रमाणात सुरू तयार केली. अर्थात हे अपवाद होते. अनेक सहकारी संस्था, अनेक नागरी सहकारी बँका खूप प्रभावीपणे काम करत होत्या. त्या सगळ्यांच्यामुळेच खरं म्हणजे आज सहकार टिकून आहे. आणि या पार्श्वभूमीवर सातत्याने होणाऱ्या मागणीतनं एका नोडल एजन्सीची सुरुवात झालेली आहे आणि त्या नोडल एजन्सीच्या निमित्ताने अमित शहांनी केलेलं भाषण हे अतिशय महत्त्वपूर्ण भाषण आहे. एकूण त्यांनी भारतातल्या सहकारी चळवळीचा आढावा घेतला, सहकारातनं आलेली समृद्धी आणि सहकारामुळे रोजगाराला मिळणारी चालना आणि राष्ट्रीय संपत्तीच्या निर्माणात सहकाराचं असलेलं महत्त्व याकडे त्यांनी लक्ष वेधलं. त्यांनी उणीवा त्रुटींकडे जरूर लक्ष वेधलं, पण ती नकारात्मकता नव्हती. तर आपण सगळे मिळून हे दूर करू, नवे नियम करू, पारदर्शकता आणू आणि त्याकरता तंत्रज्ञानाची मदत घेऊ, कुशल मनुष्यबळ विकास करू आणि अशा ग्रामीण व्यवस्थेतल्या सहकाराच्या स्थानाचं महत्त्व लक्षात घेऊन त्याला अधिक सबलीकरण करून रोजगार निर्मितीला चालना सहकारातनं मिळते, त्याची आपण गती वाढवूया, अशा प्रकारचं आवाहन अमित शहा यांनी आपल्या भाषणात केलेलं आहे. अमित शहा हे केंद्र सरकारचे गृहमंत्री आहेत, सहकार खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे धोरण ठरवणारे तेच आहेत आणि अंमलबजावणी करणारे तेच आहेत. आणि अमित शहांचा जो एकूण स्वभाव आहे तो स्वभावात कणखरपणा आणि खमकेपणा आहे. त्यामुळे आपण आशा करू शकतो की आगामी 2 वर्षात या सगळ्या नोडल एजन्सीच्या माध्यमातून एक वेगळं चित्र सहकारी क्षेत्रात उभं राहील, त्यातून एक नवीन सुरुवात होऊ शकते आणि परत एकदा सहकाराकडे बघण्याची जी दृष्टी आहे ती बदलू शकते. सहकार चळवळीत असलेले झारीतल्या शुक्राचार्यांनाही यातनं दूर करता येईल, जी एक विकृती येते तीही दूर करता येईल आणि विवेक आणि सहकार चळवळ चालवता येईल, अशा प्रकारचा विश्वास अमित शहा यांनी आपल्या भाषणातनं दिलेला आहे. आता स्वाभाविकच केंद्र सरकारची आणि केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार म्हणजे इथेही महायुतीचंच सरकार असल्यामुळे दोघांची जबाबदारी वाढलेली आहे. ज्या ज्या तक्रारी आहेत, ज्या अडचणी आहेत, ज्या त्रुटी आहेत त्या प्रशासनाच्या स्तरावर तातडीने दूर कराव्या लागतील. अनुभव असा येतो की मंत्री किंवा मंत्रालयाच्या एका स्तरावर निर्णय होतात, घोषणा होतात, त्याची अंमलबजावणी कशी करायची त्याची योजना होते, पण खालच्या स्तरावर प्रशासन मात्र इतकं काय म्हणतात त्याला आपल्याला हवं तेच करतं आणि त्यामुळे घोषणांची अंमलबजावणी होत नाही. अशा प्रकारचा अनुभव आपल्याला येतो आणि मग सरकारवर, राज्यकर्त्यांवर टीका व्हायला सुरुवात होते. नेमकं भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे मोदी आणि शहांच्या सरकारपुढचंही आव्हान तेच आहे आणि इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढचंही आव्हान हेच आहे की जर महाराष्ट्रात सहकार जर समर्थपणे परत एकदा उभा राहिला, फुलला, विस्तारला तर एक वेगळा संदेश जाऊ शकतो आणि ह्यातून एक वेगळ्या प्रकारची समृद्धी जाऊ शकते. आपण एकीकडे भारतीय जनता पार्टीचं सातत्याचं धोरण बघा, भारतीय जनता पार्टीने उदारमतवाद म्हणजे अर्थकारणातला उदारमतवाद, खाजगीकरण हे सगळं स्वीकारलेलं आहे, जाखाऊ धोरण, ग्लोबलायझेशन, आणि त्यामुळे निर्गुंतवणूक किंवा परकीय विदेशी गुंतवणूक याचं स्वागत केलेलं आहे आणि त्यावेळीच सहकारालाही चालना देण्याकरता पुढाकार आता भारतीय जनता पार्टीने घेतलाय. त्यामुळे अशी जर दोन्ही, एकीकडे खाजगीकरण आणि एकीकडे सहकार, अशी दोन्ही जर प्रवाह नीट चालले, अर्थात ते टर्म्स अँड कंडिशन भारतीय ह्या प्रकारे जर चालले, म्हणजे सहकाराला चालावंच लागेल कारण तो भागच आहे, पण खाजगीकरणातही तीच काळजी घेतली गेली तर अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते. 5 ट्रिलियन इकॉनॉमी आणि जगातली तिसरी अर्थसत्ता होण्याचे जे काही स्वप्न आहे किंवा जो काही प्रयत्न आहे त्याची पूर्ती होऊ शकते. या पार्श्वभूमीवर मुंबईतलं गोरेगाव इथलं अमित शहा यांचं भाषण निश्चित महत्त्वपूर्ण ठरेल, एक संदर्भ बिंदू ठरेल. या भाषणाच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांनी काही जणांच्या स्वतंत्र बैठका घेतल्या, भेटी घेतल्या. त्यांनी काही जणांकडनं अपेक्षाही व्यक्त केलेल्या आहेत की त्यांनी या सहकाराच्या चळवळीत योगदान दिलं पाहिजे. मला असं वाटतं की या सगळ्याचा म्हणून एक परिणाम असतो, तो परिणाम साधण्याकरता आता प्रशासनाची जबाबदारी वाढली आहे आणि हे प्रशासन काम करतंय की नाही, हवं तसा रिझल्ट देतंय की नाही ह्याकडे बघण्याची जबाबदारी आता अमित शहा यांच्या सहकार मंत्रालयाची आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्या महायुती सरकारची आहे. मंडळी, आपण सगळेच आशावादी आहोत. अनेक वेळा निराशा येत असते, अनेक वेळा हताश होण्याचे प्रसंग येत असतात, पण तरी पण आपण आशा सोडलेली नाही आहे, आशेवर आपण टिकणार आहोत. आपण आशा करूया सहकारात काही नवीन घडेल, एक जो विकृतीचा निवडुंग आहे तो उपटला जाईल, बाजूला टाकला जाईल आणि परस्पर सहकाराचा आणि त्यातून समृद्धीचा नवा एक प्राजक्त याच्यातून बहरेल. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.